सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी लोक काहीही करू शकतात, ज्याची अनेक उदाहरणंही समोर येत असतात. मजेशीर, विचित्र स्टंट, धोकादायक अशा सर्वच प्रकारचे व्हिडिओ बनवून लोक सर्वांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. प्रसिद्धीसाठी काही विचित्र गोष्टी करण्याचा आणखी एक प्रकार समोर आलाय, ज्यामध्ये गळ्यात पट्टा बांधून जनावरांप्रमाणे मुली फिरत असल्याचं पाहायला मिळालं. हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय बनत आहे. मुंबईला लागून असलेल्या काशीमीरा गावचा हा व्हिडिओ आहे. मुलींचा हा व्हिडिओ विचित्र व्हायरल झाल्यावरती सर्वत्र खळबळ उडाली आहे. मात्र चौकशीनंतर हा प्रसिद्धीसाठी करण्यात आलेला स्टंट असल्याचं समोर आलं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला दुसऱ्या मुलीच्या गळ्यात पट्टा बांधून तिला रस्त्याच्या मधोमध कुत्र्यासारखं चालायला लावताना दिसत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर व्हायरल व्हिडिओची सत्यता जाणून घेण्यासाठी मीरा गावातील लोकांकडे चौकशी केली तेव्हा समजलं की गेल्या दोन दिवसापासून या मुली संध्याकाळी कारमध्ये येतात आणि व्हिडिओ बनवून निघून जातात. दरम्यान या प्रकरणी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार व्हिडिओ बनवणाऱ्या दोन्ही तरुणी परदेशी असून गेल्या दोन दिवसांपासून त्या वेगवेगळ्या वेशभूषेत व्हिडिओ बनवत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून नेटकऱ्यांच्या अनेक कमेंट येत आहेत.